समाजातील सर्व क्षेत्रातील थोर व्यक्तींना माझा म्हणजे भैस सरांचा रामकृष्ण हरी किंवा जय हरी. गावागावातील प्रत्येक नवीन समाजाचा जर विचार केला तर समाज हा सुखाचा मार्ग सोडून तो भरकटत चाललेला आहे, भटकत निघालेला आहे. आणि अशा भटकत चाललेल्या समाजाला योग्य हिताचा मार्ग कळण्यासाठी गोकुळाष्टमी निमित्त पिलीव गावामध्ये महान सिद्धयोगी साक्षात्कारी संत हरिहर बाबा यांच्या प्रेरणेने समाजातील संतांचे, थोर संतांचे व थोर व्यक्तींच्या विचारांचे अमृत देण्याचा छोटासा प्रयत्न करण्यासाठी पिलीव गावामध्ये अखंड हरिनाम गाथा भजन कीर्तन सोहळा संपन्न होत आहे. तरी पिलीव व पिलीव पंचक्रोशीतील सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. सप्ताह प्रारंभ होतोय. मिती श्रावण वद्य एक मंगळवार दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस आणि सप्त्याची सांगता आहे मिती श्रावण वद्य नवमी मंगळवार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस. सप्त्याचं ठिकाण आहे गोकुळाष्टमी निमित्त सप्ताह आहे म्हटल्यानंतर पिलीवमध्ये मारुती मंदिराच्या शेजारी असणारे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सप्त्यासाठी सर्व थोर संत, समाजातील सर्व थोर संत व थोर विचारवंत यांचा कृपाशीर्वाद घेऊन सप्ताह मार्गदर्शक व व्यवस्थापक हे खालील व्यक्तींचा योग्य विचार की आपल्या गावामध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे या दृष्टिकोनातून सर्व हरिभक्त परायण, त्यामध्ये हरिभक्त परायण बलभीमभाऊ धायगुडे, हरिभक्त परायण शरद महाराज जामदार, हरिभक्त परायण केशव महाराज मदने, हरिभक्त परायण शिवाजी महाराज पाटील, हरिभक्त परायण सुनील महाराज गुरव, श्री माननीय अविनाश जेऊरकर, श्री माननीय भारत खटावकर, श्री माननीय दत्ता भैस, श्री माननीय नारायण सुळे, श्री आप्पासाहेब लोखंडे, श्री माननीय शंकर करडे गुरुजी, श्री माननीय कुमार बुगड, पुन्हा माननीय काका नंदकुमार कुलकर्णी व श्री माननीय बाळू बाळासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शन आणि व्यवस्थापनानुसार गावामध्ये पिलीव ग्रामस्थ आणि तरुण वर्ग यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर खालील दैनंदिन कार्यक्रमांचा सर्व भाविक भक्तांनी, लहान थोर व्यक्तींनी त्याचा लाभ घ्यावा. दैनंदिन कार्यक्रम अशा पद्धतीने आहेत. पहाटे चार ते सहा काकडा भजन होईल, काकडा आरती. सकाळी आठ ते साडे अकरा गाथा भजन, साडे अकरा ते तीन भोजन आणि विश्रांती, तीन ते चार पुन्हा गाथा भजन, चार ते साडेपाच हरिपाठ आणि साडेपाच ते साडेसहा या दरम्यान हरिपाठ प्रवचन. हरिपाठ लोक म्हणतात, परंतु हरिपाठाचा अर्थ काय हा व्यवस्थितरित्या कळण्यासाठी हरिपाठ प्रवचन दररोजची सेवा जी आहे ती हरिभक्तपरायण भैस सर यांची हरिपाठावरील प्रवचन सेवा होणार आहे. आणि दररोज रात्री आठ ते दहा या वेळात कीर्तन आयोजित केलेले आहे. पुन्हा दहाच्या पुढे पहाटे चार वाजेपर्यंत वेगवेगळ्या भजनी मंडळांचा जागराचा कार्यक्रम होईल, भारुडाचा कार्यक्रम होईल, जेणेकरून वातावरण भक्तिमय स्वरूपात राहील अशा पद्धतीने नियोजन केलेले आहे. आता कीर्तनकार, प्रत्येक दिवशीचे कीर्तनकार कोण आहेत त्यांची नावे मी क्रमाने वाचून दाखवतो. पहिला दिवस मंगळवार तारीख वीस आठ दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण सौ पूनमताई महाराज भैस पिलिवकर यांचं आठ ते दहा या वेळेमध्ये भक्तिमय सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. बुधवार दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस हरिभक्तपरायण प्रदीप महाराज डेहरे शेंडे चिंच यांचे सुश्राव्य असे कीर्तन होईल. गुरुवार दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस हरिभक्तपरायण तात्या महाराज चौगुले भाळवणी यांचं कीर्तन होईल. त्यानंतर शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण हनुमंत महाराज निकम तोंडले यांचं कीर्तन होईल. शनिवार चोवीस आठ दोन हजार चोवीस हरिभक्तपरायण विष्णू महाराज एकतपुरे अकलूज, सावता सागर प्रतिष्ठान अकलूज याचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर रविवार पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण विष्णू महाराज टेळे माळशिरस यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. सोमवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी दिंडीचे प्रयोजन चार ते सहा या वेळेमध्ये दिंडी प्रदक्षिणा पिलीव गावामधून होईल आणि त्या दिवशी जागराचे कीर्तन, या दिवशी गोकुळ अष्टमी आहे, जागराचं कीर्तन हरिभक्तपरायण सौ प्रणिताताई महाराज खैरे आळंदी, सचिव श्री राधाराणी वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांचं जागराचं कीर्तन होईल आठ ते दहा या वेळेत. आणि दहाच्या पुढे भजनी मंडळ भजन करून बरोबर रात्री बारा वाजता जन्माष्टमी कृष्ण गोकुळ कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात येईल. आणि मिती श्रावण वद्य नवमी मंगळवार सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये भागवताचार्य हरिभक्तपरायण गोविंद महाराज खैरे आळंदीकर, अध्यक्ष श्री राधाराणी वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांचे काल्याचे कीर्तन व कीर्तन झाल्यानंतर संतपूजन आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. सप्ताह या कार्यक्रमामध्ये गायनाची मुख्य जी भूमिका आहे ती हरिभक्तपरायण पांडुतात्या मळोलीकर, हरिभक्तपरायण अनिल महाराज टिंगरे वेळापूरकर, मुकुंद महाराज कोळी, हरिभक्तपरायण महादेव महाराज धायगुडे व पंचक्रोशीमधील सर्व माझ्यासह सर्व गायनाचार्य यांचा यामध्ये समावेश असेल. मृदंगाचार्य म्हणून आळंदीचे हरिभक्तपरायण विशाल महाराज हरदे व पिलीव गावचे सुपुत्र हरिभक्तपरायण मयूर महाराज सुतार यांची मृदंगाचार्य म्हणून साथ लाभेल. तबला वादक म्हणून हरिभक्तपरायण पार्थ महाराज महामुनी यांची साथ लाभेल. तर पूर्ण सप्ताह कार्यक्रमामध्ये हार्मोनियम वादक म्हणून हरिभक्तपरायण दिगंबर महाराज सोनार आणि हरिभक्तपरायण शंतनू महाराज सुतार यांची साथ लाभणार आहे. तर आपण या कार्यक्रमाला गावातील व पंचक्रोशीतील सर्व व्यक्तींनी हजर राहावे ही आपणास आग्रहाची विनंती. महाप्रसाद, वारकरी लोकांचा दररोजचा नाश्ता, सकाळ संध्याकाळचे जेवण याची सोय किंवा पंगत पिलीव व पिलीव पंचक्रोशीतील थोर भाविक भक्तांतर्फे करण्यात येणार आहे. हरिजागरासाठी सर्व भजनी मंडळ, हरिहर भजनी मंडळ पिलीव, बचेरी, झिंजेवस्ती, कुसमोड, शिंगोर्णी, सुळेवाडी, चांदापुरी, लक्ष्मीनगर तर्फे हरिजागराची हरिजागर पार पडणार आहे. तर आपला यामध्ये सहभाग पुण्याईचं कार्य होत असल्याने आपणास ज्या ज्या प्रकारची मदत आर्थिक असेल, सामाजिक असेल, श्रवणादी असेल, कोणत्याही प्रकारची मदत करण्याची इच्छा जर असेल तर त्या मदतीचा सन्मानपूर्वक स्वीकार केला जाईल. आणि दान करणाऱ्या व्यक्तींची, मग कुठल्याही स्वरूपातील दान असेल, अशा व्यक्तींची नावेही मंदिरामध्ये लावली जातील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणखी काही माहिती हवी असल्यास संपर्क तुम्ही हरिभक्तपरायण भैसर किंवा हरिभक्तपरायण धायगुडे महाराज, बलभीमभाऊ धायगुडे, शरदप्पा जामदार यांच्याशी आपण संपर्क करून सहकार्य करू शकता. सप्ताह हा गावातील थोर विचारवंत समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ पिलीव व पिलीव पंचक्रोशीमधील भाविक भक्तांच्या तर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. आणखी काही माहिती हवी असल्यास सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो बावन्न पाचशे या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. सर्वांनी ज्या ज्या प्रकारे आपणास सहकार्य करता येईल त्या त्या प्रकारे सहकार्य करून थोर संत आणि थोर विचारवंत यांच्या विचारांचे ग्रहण करावे ही नम्रतेची विनंती. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा.